जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, आज जो तुम्ही अंदाज सांगितला होता त्या अंदाजाप्रमाणे सर बऱ्याच भागामध्ये पाऊस चांगला झालेला आहे.
हो, नक्कीच.
आणि सर आता बरेच शेतकरी मित्र मला असे म्हणत होते की पुढील 2 ते 4 दिवस म्हणजे कंडिशन कशी राहणार, म्हणजे पुढील 5, 6, 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत अंदाज काय राहणार, म्हणजे कोणकोणत्या भागामध्ये पाऊस राहणार आणि कोणकोणत्या भागामध्ये उघडीप देणार?
नक्कीच. उद्यापासून क्लायमेट जे आहे ते पूर्ण चेंज होत आहे.
हां हां.
म्हणजे सकाळच्या पारी 2-3 तास बुरबुरीचं जे प्रमाण आहे ते मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये वाढायला सुरुवात होते आहे.
हां.
आणि याच्यामध्ये भोकरदन, कन्नड, सिल्लोड, 5 जुलैच्या रडारवरती भोकरदन, जाफराबाद, त्यानंतर देऊळगाव राजा पट्टा, चिखली आणि कोला पट्टा हे पहाटेच्या वेळेला थोडी बुरबुर सटकारे पाहायला मिळतात या भागांमध्ये.
हं. हां हां.
हां, तर हे काही सर्वदूर सगळ्या भागामध्ये नाही आहे, पण उद्याचा जो काही वातावरणाचा जो आढावा आहे म्हणजे 5 तारखेचा, 5 जुलैचा, इथे बऱ्यापैकी क्लायमेट हे चेंज होताना दिसते.
हं. हो. हां हां.
आणि विशेषतः दुपारच्या वेळेला बीडमध्ये, जालन्यामध्ये, लातूरमध्ये, अहिल्यादेवीनगरमध्ये थोडा उन्हाचा जो चटका असतो म्हणजे उष्णतेची जी लेवल आहे ही 2 दिवसापासून थोडी थोडी वाढायला सुरुवात झाली आहे.
हो. हां. हं, हं.
त्यामुळे जे काही दिवस वेळेला जे काही अक्टो कोलंबस किंवा निम्ब्रो स्टेटस नावाचे जे काही ढग आहेत काळे कुठं, हेचं प्रमाण वाढणार आहे.
हां हां.
त्यामुळे थोडासा जो दिलासा आहे, सर्वदूर तर पाऊस नाहीच आहे, वारे आहेत त्यामुळे.
हं.
तर हे उद्याच्या डेटला दुपारनंतर ह्या वातावरणाची जी काही चाहूल आहे ही जळगाव, बुलढाणा, जालना, परभणीमध्ये, त्याचबरोबर थोडेफार लातूरमध्ये, सोलापूरमध्ये मोजक्या ठिकाणी, कडाष्टी या परिसरामध्ये, माजलसुंबा या परिसरामध्ये, त्यानंतर <clears throat> जे काही सोलापूर आणि मधला जो काही बार्शी जो काही भाग आहे या भागांना थोडेसे सटकारे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये, म्हणजे एकंदरीत सांगायचं म्हटलं तर निष्क्रिय जी पद्धत आहे आजच्या डेटची ही सक्रिय होण्याच्या मार्गावरती आहे.
हो हो. हां. हां.
पण आता कसं झालंय, दूध पोळलंय त्यामुळे ताक पण फुकून प्यायचं आहे.
हो.
तर हे काही सर्वदूर आणि सगळ्याच ठिकाणी पडणारी कंडिशन नाही आहे.
हं, हं.
मात्र एवढं आहे की या परभणीचे व्हिडिओज, बीड जिल्ह्यातले काही व्हिडिओज, जालन्यामधले काही व्हिडिओज, अकोला, अमरावती, बुलढाण्याचे काही बंद पडलेले जे काही पावसाचे व्हिडिओज होते, समजा व्हॉट्सअपवर आपल्या याचे इथं पाऊस झाला म्हणून, याच्यामध्ये 5 जुलैच्या संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी हे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील.
हं. हो हो. हां.
म्हणजे इथे ॲक्टिव्हिटी चांगली आहे.
हां हां.
अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये देखील मोजक्या भागांना तुरळक प्रमाणात का होईना पण सटकाऱ्यांचा जो वर्षाव आहे हा दिवस मावळता काही ठिकाणी आणि सकाळच्या वेळेला काही ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात, पण सर्वदूरची व्याप्ती इथे नाही आहे.
हं. हां हां.
उद्या जे काही पंढरपूर, तुळजापूर आहे इथे बऱ्याच ठिकाणी सटकारे बिटकारे ही जी काही पद्धत आहे ही ॲक्टिव्ह होते 5 जुलैला.
हो.
आणि त्यानंतर हिंगोली आहेच, वर्धा आहेच, चंद्रपूर आहेच, नांदेड पट्ट्यात तर बऱ्याच ठिकाणी आहे, लातूरचे काही उत्तरेकडील भाग जे असतील, निलंगा काही असेल, अशा भागांनाही पट्टे सुरू होतात. केज धारूरमध्ये देखील काही मोजक्या भागांना.
हां, हां.
उद्या 5 जुलैला ही पावसाची कंडिशन थोडी वाढते आहे.
हो.
छत्रपती संभाजीनगरचा विचार केला 5 जुलैचा तर तिथेही सुद्धा कन्नडमध्ये, वैजापूरमध्ये, गंगापूरमध्ये <clears throat> सटकारी बिटकारी जे आहेत ते वाढण्याचं प्रमाण वाढत आहे.
हं, हं.
आता डायरेक्टली आपण सोमवारवरती येऊयात.
हो.
5 जुलै ते 6 जुलैच्या दरम्यानमध्ये जे काही खानदेशचे सर्व तालुके आहेत इथे रिमझिम ते झडीचं स्वरूप पाहायला मिळते. म्हणजे काही ठिकाणी अल्पशा प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे, त्यांना एक आधार म्हणून 5-6 दिवसाची कंडिशन वाढ होते.
हां. हं.
त्यामुळे पहिल्या अंदाजामध्ये जी आपण चूक केली ती ह्या अंदाजामध्ये चूक करत नाहीये. वाऱ्याची जी गोष्ट आहे आणि ह्युमिडिटीची जी गोष्ट आहे ही लक्षात घेऊन ही आपण भाष्य पुन्हा एकदा करतोय.
हो, हो.
तर नाशिक जिल्ह्यामध्ये चांदवड भागांमध्ये काही ठिकाणी, निफाड परिसरामध्ये काही ठिकाणी, मालेगाव क्षेत्रामध्ये काही भागांना सोडलेलं आहे, तर त्या भागांमध्ये अशा पद्धतीने आहे.
हं.
तर ही कंडिशन सोमवारपर्यंत सक्रिय, म्हणजे एकंदरीत तारखा ज्या आहेत 5 जुलैपासून ॲक्टिव्हिटी वाढते ते 7 जुलैपर्यंत ही राहते आहे. त्यामुळे विदर्भ, खानदेश बरा आहे, मराठवाड्या मोजक्या काही ठिकाणी होईना पण सटकारे बिटकारे हे सुरू होतील.
हं, हं, हं. मात्र सर आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की बरेच दिवस झाले विदर्भामध्ये पाऊस सुरू आहे. मात्र काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे. परंतु सर आता शेतकरी या पावसाला कंटाळलेला आहे विदर्भातले. तर त्यांचं म्हणणं असं आहे की सर विदर्भामध्ये पावसाला उघडीप कधी मिळणार? म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांचं सोयाबीन सुद्धा निघालेलं या पावसामुळे मरत आहे.
हे पहा, विषय पुन्हा तिथेच आलेला आहे की अति पाऊस होणं म्हणजे त्या भागामध्ये गरमीची लेवल असेल किंवा एक भाप जमिनीची जी तयार होते त्या भागामध्ये सातत्यानं पाऊस हा होत राहतो.
हो.
आणि ही जी परिस्थिती आहे यांच्या भागामध्ये कमीत कमी 9 तारखेपर्यंत तरी चालू शकते. मी तुम्हाला पहिले याच्यामध्ये सांगितले ज्या भागांना पाऊस पडतोय तिथे 9 तारखेपर्यंत वापसा होणार नाही आणि ही रेकॉर्डिंग तुमच्याकडे ऑलरेडी मागे पण होती.
हं. हो, बरोबर.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही खानदेश आणि विदर्भाचे जे काही परिसर आहे यामध्येही असे काही भाग आहेत, जसे की भोकरदन पट्ट्यामध्ये पाहिले, देऊळगाव शेवगाव पट्ट्यामध्ये, काही धुळ्याच्या पट्ट्यामध्ये, मालेगावमध्ये सुद्धा असे काही भाग आहेत तिथे वापसा होत नाही आणि काही ठिकाणी बिलकुल पाऊस नाही आहे.
हो.
तर इथे फक्त काय होणार आहे, सार्वत्रिक सारखे शितुळे भुरभुरीचे आणि पेंडोलच्या पावसाचे सटकारे आणि काही थोडे मोठे ढगांचे सटकारे या कालावधीमध्ये 7 तारखेपर्यंत ॲक्टिव्ह होतात, 5 पासून ते 7 पर्यंत. पण 7 ही थोडी बरी आहे, कदाचित 6ला पण ती घेऊ शकतं. मात्र मराठवाड्याचा जो काही दक्षिणेकडील एरिया आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा जो काही एरिया आहे इथे ॲक्टिव्हिटीजमध्ये वाढत आहेत.
हं, हं. हं.
फक्त वाऱ्याकडे पाहून आपण थोडं कमी सांगतोय, कदाचित हे बरंही होऊ शकतं. पण ही जी कंडिशन आहे ही मोजक्या भागांसाठी अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये सटकारे बिटकारे, बीड जिल्ह्यातल्या कडाष्टी दक्षिण भाग, माजलगाव पट्टा, परळी वैजनाथ हे काही जे पट्टे आहेत यामध्ये थोडा दिलासा हा 5 जुलैपासून ते सोमवारपर्यंत मिळू शकतो.
हं. हां, हां, हां.
हं.
मात्र सर आता पुढे काही खंड वगैरे आहे का समजा जुलैमध्ये?
नक्कीच ते आपण प्राईम मेंबरशिपमध्ये जाहीर करणार आहोत.
येणाऱ्या तुमच्या व्हिडिओमध्ये नाही का?
नक्कीच.
तर सर आता पुढील अपडेट काय राहणार समजा असं तुमच्या माध्यमातून तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगणार आहात समजा?
हे पहा, आपण आतापर्यंत दिलासा दिलेला देत आलेलो आहे, धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि एकदमच जर आपण म्हटलो की 100% पाऊस हा ह्या महिन्यात नाहीच, तर तो एक चिंतेला आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये येणाऱ्या अनुसूचित विचारांना ते खतपाणी घालू शकतं.
हो. हं.
त्यामुळे वेगळे प्रकार देखील घडू शकतात, कारण की खतपाण्यांना यांना खर्च खूप झालेला असतो.
हो, हो.
तर त्यामुळे एवढं सांगेन की ज्यांचं पीक उगून वर आलं आहे ते जळणार नाही असा कंडिशन अजूनही जुलै महिन्यामध्ये आहे, त्यामुळे घाबरले जाऊ नका.
बरोबर. हां, हां.
आणि दुसरं म्हणजे काय आहे की ज्यांच्या पेरण्या राहिल्या आहेत ह्या आपल्या गलतीमुळे राहिल्या आहेत, असा महाराष्ट्राचा कुठलाच भाग नाही त्यामध्ये पेरणी योग्यतेची ओल नव्हती म्हणून.
हो.
पण आता परिस्थिती अशी झालेली आहे की जवळपास आपण जर पाहिले की महाराष्ट्रामध्ये 2-3 पद्धतीने सांगितलं जातं की 29 तारखेपर्यंत पेरू नका.
बरोबर आहे सर.
आता सांगितलं जाते की आता पाऊसच नाही आहे, पेरू नका. तर मग मला एक म्हणायचं आहे, वेळ फक्त आता 15 तारखेपर्यंत किंवा 16 तारखेपर्यंत ही सोयाबीन पेरणीची पोषक राहील, कारण की दिवाळीच्या नंतर त्या काढायला येतीलच. पण नंतर नंतर जर ते ऑगस्ट महिन्यापर्यंत जर गेलं, ऑगस्ट महिन्यात बाय चान्स कधी कधी खंडही राहतो, कधी कधी चांगलाही पाऊस राहतो. ऑगस्ट महिन्यामध्ये 2023मध्ये आपण 1.5 महिन्याचा खंड देखील पाहिलेला आहे. तर खंड हा शब्द आणि खंड सांगणं फक्त महाराष्ट्रात आपणच केलेलं आहे.
बरोबर आहे. हो, हो.
यामध्ये मी आतापर्यंत बघितले, तुमच्याही चॅनलवरती तुम्ही रेकॉर्ड पहा की खंड मी सांगायचा आणि खंडाचं काय होणार आहे हे त्यांनी सांगायचं आहे. ठीक आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर खंड सांगण्याची जी पद्धत आहे ती फक्त आपण आता प्राईम मेंबरशिपमध्ये सांगतो आहे, म्हणजे कुठल्या महिन्यामध्ये कशी ताडण मिळू शकते आणि खंडाची जी माहिती आहे ह्या वर्षी आपण आपल्या मित्र हवामान तज्ञांना हे देतो आहे की यंदा जुलै महिन्यामध्ये कधी खंड आहे किंवा पुढच्या महिन्यामध्ये कधी कसा खंड आहे.
हां, हां.
कारण की मागच्या वेळेस आपण जेव्हा सांगितलं की 30 तारखेपासून ते 11 जूनपर्यंत एक खंडाची परिस्थिती आहे, 12 जून असं त्यामध्ये डिक्लेअर केलं होतं.
बरोबर. हो.
तर महाराष्ट्राच्या 80% भागांना तो ॲक्च्युअल खंड होताच आणि 20% भागांना तो पाऊस पडायचा.
बरोबर आहे.
त्या 20% भागातल्या कमेंट यायच्यात, पण खंडाच्या कमेंट कोणीही नव्हतं करत.
बरोबर.
त्यामुळे ह्या काही गोष्टी आहेत खंडाच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांना चिंता टाकतात, तो अंदाज देणं टाळतो आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे सर. तर ओके, ओके.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच.